तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात सकाळच्या चहा आणि बटर या नाश्त्यापासून झाली आहे. तर चहा पिता पिता टी व्ही बघूया. तर त्यानंतर परवा आणलेली हळद आईने धुतली व मला कापायला सांगितली, तर ती कापायला घेऊया. थोडीशी हळद कापून झाल्यानंतर मला लागली भूक. तर जेवायचा टाईम पण झाला होता, तर टी व्ही बघता बघता जेवायला घेऊया. तर जेवून झाल्यानंतर पुन्हा हळद कापायला घेऊया. तर आपली आता एवढी हळद कापून झाली आहे व थोडी हळद सुकायला पण घातली. तर आता वाजले संध्याकाळचे पाच. तर चहाचा टाईम झाला आहे, तर चहा पिऊया व त्यानंतर आंघोळणी केली आणि गेलो birthday ला. तर सर्वांची ओवाळणी तर झाली, आता केक कापण्याची वाट बघूया. तर केकनी कापून झाला, तर आपल्याला डिश पण मिळाली, ती खाल्ली. तर त्यानंतर मी आलो घरी जेवायला. तर जेवायला होतं चिकन भात आणि चिकनचा रस्सा. तर जेवून घेऊया आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा.